समीर दादाना डाव पाहिलाय.
मयूर म्हात्रेला नारळ कोणी फोडलं तिथलं? हे दहा रुपये कुठलं आहेत माहिती आहे काय? नारळ फोडलं ना त्याचं, म्हणजे डाव कोणाला येईल सांग मला.
आपल्याला काय बघू दे.
काय सांग, कलर आहे.
हे राऊंड पण असतो ना. पहिला डाव तर आपल्याला येईल अशी गॅरंटी वाटते मला. इकडे राऊंड आहे, दुरी तुरी चौका.
हो हो
मला पण कलर होता बरं रणनीचा.
पहिला डाव पैसे कुठे आहेत त्याला येऊ दे, त्यात किती द्यायला.
रणनी फोटो.
देव बाप्पा तू तू मोरया, आम्हा लेकरांवर तुझी छाया.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा आपला मराठी यूट्यूब चॅनल मी poynadkar मध्ये. तर आज आपण चाललो आहोत आपल्या गावाला, म्हणजेच आपल्या काकाच्या घरी पालीला. तर आज तिथे आहे गौरी गणपती. तर काल गौरी तिथशी काल काल गौरी आपल्या इथं विराजमान झालेले आहेत आणि आज दुसरा दिवस आहे आणि उद्या विसर्जन आहे. तर आज आपण चाललो आहोत पालीला काकाच्या घरी. तर तिथे पण खूप मजा मस्ती असते गणपतीला, गौरीला. तर ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला ते सर्व काही बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत राहीन, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय मजा मस्ती धमाल होईल ते तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर भेटूया आता डायरेक्ट काकाच्या घरी.
गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती उंदराची ग.
गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती उंदराची ग.
त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा गणपती ग.
त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा गणपती ग.
त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा गणपती गो. त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा गणपती गो.
गणाचा मुशक तो सारथी, गणाचा मुशक तो सारथी ग.
गणाचा मूषक तो सारथी, गणाचा मूषक तो सारथी ग.
त्याव बसून निघाली सवारी ग, त्याव बसून निघाली सवारी ग.
त्याव बसून निघाली सवारी ग, त्याव बसून निघाली सवारी ग.
घोऱ्यानं घेतली अशी भरारी, गेला तो रणाचे वाटवरी ग.
घोड्यानं घेतली अशी भरारी, गेला तो रानाचे वाटावरी ग.
गोऱ्यानं घेतली अशी भरारी, गेला तो रानाचे वाटवरी. गोऱ्यानं घेतली अशी भरारी, गेला तो रानाचे वाटावरी गो.
घोरा चार पाऊले उधवला ग, घोरा चार पाऊले उधवला ग.
घोरा चार पाऊले उधवला ग, घोरा चार पाऊले उधवला ग.
गणाचा वाजला घुंगुरवाला, गणाचा वाजला घुंगुरवाला ग.
गणाचा वाजला घुंगुरवाला, गणाचा वाजला घुंगुरवाला ग.
घोऱ्याचा पायीचा सरला गणुदेव घसरुनी परला ग.
घोड्याचा पायीचा सरला गणू देव घसरून पारला ग.
घोऱ्याचा पायी सरला गणू देव घसरुनी परला. घोऱ्याचा पायी सरला गणू देव घसरुनी परला गो.
तर मित्रांनो, आज आपला दिवसभर गौरी पूजनाचा काम कार्यक्रम झालेला आहे. आता रात्रीची आपली आरती पण झालेली आहे, जेवण पण झालेलं आहे. तर आता खरी रात्री येणार आहे मजा आपली. डान्स प्रोग्राम पण असणार आहे, थोडे पत्ते खेळणार, काय मजा येईल ते तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला भेटेल. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. तर आता भेटू आपण थोड्या वेळात. काय आता मजा मस्ती येईल ते तुम्हाला या पुढे बघायला भेटेलच. चला बाय बाय. तर आजचा पहिला डाव आजच्या नाईटचा, आजची शेवटची रात्र आहे आणि शेवटच्या रात्रीचा पहिला डाव.
समीर दादाना
पत्ते वाटलेत मयूरने आणि आता बघूया कोण
समीर दादाना डाव पाहिलाय.
मयूर म्हात्रेला नारळ कोणी फोडलं तिथलं? हे दहा रुपये कुठलं आहेत माहिती आहे काय? नारळ फोडलं ना त्याच, म्हणजे डाव कोणाला येईल सांग मला.
आपल्याला काय बघू दे.
काय सांग, कलर आहे.
हे राऊंड पण असं ना, पहिला डाव तर आपल्याला येईल अशी गॅरंटी वाटते मला. इकडे राऊंड आहे दुरी तिरी चौका.
बाबा, हे काढलाय हो.
हो हो
मला पण कलर होता बरं रणनीचा.
<laughs> पहिला डाव पैसे कुठे आहेत त्याला येऊ दे. त्यात किती आहे ना?
रन्नी गोटू होता.
किती आले आता?
काय दादाने राऊंड
आता तीस होता.
तर आजच्या नाईटचा पहिला डाव आपण
जा
जा इथं पानं फिरवशील.
आपल्याला आलेला आहे. आणि आता नेक्स्ट डाव परत समीर पत्ते पिसते. आता बघू कोणला कोणला येणार आहे आता.
मार दाखव.
पंजा गाठला बघ कोणता तरी.
तीन चार पाच सहा सात.
अशा प्रकारे आता पुन्हा एकदा डाव समीर वाटत आहे आणि बघूया लकी
पाच सात.
नेक तीन एक.
लकी मेंबर कोण होतोय आता. दिदा पण आमच्यात आलेली आता. दिदा आई आया दिदा आले
Don't go to.
चल घाई नको करू नुसते.
दोन गोटू.
ठेव तिथं, दाखव इथं. काय
कलर आता कलर येईल. आया बरेच जण पॅक झालेत.
सुट्टी होते.
हे बघ.
अय्या.
काय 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 तेव्हा तिकडे दोन गोटू बाद सुरतने काढले तीन एक के.
दोन एक.
आता वीस रुपयाची नोट ही निघलेली आहे.
अशा प्रकारे दिदाचे दिदाचा डाव गेलेला आहे.
बाबूला काय
धैर्यला काहीतरी गडबड आहे. दोन राण्या
काय
याला काय
काय नाही.
दादाला पण काय.
अशा प्रकारे पहिलाच डाव काय किती आले?
पहिलाच.
दिदाल ना आता मयूरला दहा द्यायचे
येतील ना याच्यात.
टॉप एक का तुला काय द्या?
एका स्टॉप.
आत्ताच.
आया आट्टा भारी काढला एकदम.
माझं तीन सत्तर आणि मी पैसे आता उचलतोय.
आणि
थांब थांब.
तीन सत्ते आया तीन ये बाई का दहा तीन मेंढी आया आया मयूरला तिकडे बाद केलेला आहे.
ते नसता.
पैसे
मला किती येणार ह्याच्यात ना आता?
आता ताली पाहिजे होती, आता खरी ताली पाहिजे होती. हे बघा इकडे तीन तीन
आता चालले.
पंचवीस ना
सत्ते आणि इकडे तीन मेंढ्या. अशा प्रकारे समीरने
दहा.
वीस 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 येतील ना, वीसच येतील.
मारलाय डाव, विजेता झालेला आहे समीर.
हा बसून
धीरे तुझा काय गेला?
दहा.
हे बघ माझे पाच
कलर.
धैर्यचा कलर होता.
वीस येतील मला बसून त्यात.
आता जर हे ताली असती अशी ना
बदल. माझ्या तिरी चौका बादशाह येईल आहे त्याला.
हिला पक्का राऊंड आहे.
अरे बघ बाबूने माझ्याच मारली, एकाचा कलर काढलाय त्यांनी.
कलर आहे.
तिकडे एक कलर एक कलर आहे.
कलर.
अजून मी पत्ते फोडले डायरेक्ट फोडता
सत्ती वेळ गेली बघ माझी.
अरे माझा कलर घाला बाबूनी,
काय नाही.
चाल.
मग एकाचा कलर काढला त्यांनी.
इकडे आता परत एकदा डाव आलाय धैर्याला.
मला गो गोट
भंडार
उजलीला भंडार, उजलीला भंडार,
उजलीला भंडार उजलीला भंडार.
नती नती पाहिल्या तर नाय गौराबाई जोगी हो, नाय गौराबाई जोगी हो.
नदीना पाकिल्या नाय गौराबाई जोगी ओ, नाय गौराबाई जोगी ओ.
काले तिला पेलू घेतले गुंजवाच्या एकी ग गौराबाई नायाला, एकी ग गौराबाई नायाला.
आला एकी ग गौराबाई नायाला.
कालयाला कशी नाऊ नाही जायचं आई मी सासऱ्या, नाही जायचं आई मी सासऱ्या.
काल
आलो आज कशी जाऊ नाही जाईत आई मी सासऱ्या नाही जाईत. जाय जुई बाई पाण्याची नदी बाय जाय जुई बाय जाय जुई बाय. तिथं काय शंकर थांबलाय थांबलाय. तिथं काय शंकर थांबलाय थांबलाय.
देव बाप्पा तू तू मोरया, आम्हा लेकरांवर तुझी छाया. देव बाप्पा तू तू मोरया, आम्हा लेकरांवर तुझी छाया. मनी आनंदी आनंद झाला, आज हौशेला उधाण आला. मनी आनंदी आनंद झाला, आज हौशेला उधाण आला. वर्षाचा लारुका पाहुणा आला हो माझा गणपती बाप्पा आला. ढोलताशाचा गजर झाला हो माझा गणपती बाप्पा आला. वर्षाचा लारुका पाहुणा आला हो माझा गणपती बाप्पा आला. ढोलताशाचा गजर झाला हो माझा गणपती बाप्पा आला. जास्वंदी दुर्वा वाहीन तुला,
बाप्पा तुला माझे बाप्पा तुला,
फुलाहारांनी सजवीन तुला,
बाप्पा तुला देव बाप्पा तुला,
मोदक एकवीस नैवेद्य तुला,
बाप्पा तुला माझे बाप्पा तुला,
हिऱ्या मोत्याच बाशिंग तुला.
बाप्पा तुला देव बाप्पा तुला.
धरणी गगनाला रंग हा चढला, हिरव्या ऋतूचा साज हा सजला. गाव हा सारा रंगून गेला हो माझा गणपती बाप्पा आला. वर्षाचा लारुका पाहुणा आला हो माझा गणपती बाप्पा आला. ढोल ताशाचा गजर झाला हो माझा गणपती बाप्पा आला. वर्षाचा लारुका पाहुणा आला हो माझा गणपती बाप्पा आला.
हे देवा देवा तुझी किमया ही न्यारी, तुझ्या कृपेवरी.
जातो दादा जातो रे, जातो दादा जातो रे, तुझ्या वाड्या करना जातो रे, तुझी गुरडोर पाहतो रे, तुझ्या वाड्या करना जातो रे, तुझी ढोर गुर पाहतो रे.
तर मित्रांनो, आता आपला का परवा गौरी गणपती आपला विराजमान झालेली, काल पूजन झाला आणि आज आहे विसर्जन. आपला गौरी गणपती दोघांचा आज आहे विसर्जन. तर आता विज विसर्जनाला आपण घेऊन जाणार आहोत पालीच्या नदीवर. तर आता या विसर्जन मिरवणुकीमध्ये काय मजा मस्ती होईल ते तुम्हाला व्हिडिओ मार्फत बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आता आपण थोड्या वेळात ganpati आणि गौराई आपली काढणार आहोत. ganpati बाप्पा.
गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती हुंदराची ग.
गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती उंदराची ग.
त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा ganpati ग.
त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा ganpati ग.
गणाचा मूषक तो सारथी, गणाचा मूषक तो सारथी ग.
त्याव बसून निघाली सवारी ग, त्याव बसून निघाली सवारी ग.
घोऱ्यानं घेतली अशी भरारी गेला तो रणाचे वाटवरी ग.
घोड्यानं घेतली अशी भरारी गेला तो रानाचे वाटावरी ग.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
घोरा चार पाऊले उधवला ग, घोरा चार पाऊले उधवला ग.
गणाचा वाजला घुंगुरवाला, गणाचा वाजला घुंगुरवाला ग.
घोऱ्याचा पायीचा सरला गणुदेव घसरून परला ग.
गोऱ्याचा पायीचा सरला गणू देव घसरोनी पारला ग.
चांदेव बघून मनी हासला ग, चांदेव बघून मनी हासला ग.
गणराया रागावला रुसला, गणराया रागावला रुसला ग.
शाप दिला तो चांदेवाला, चांददेव काला कुला परला ग.
शाप दिला तो चांदेवाला, चांददेव काला कुला भरला ग.
कोण पाहिलं तुझा रूपर, कोण पाहिलं तुझा रूपर.
माझे पूजनाचे दिसलार, माझे पूजनाचे दिसलार.
येती संकटे त्यांचे वरी अशी कथा ऋषी बोलती ग.
येती संकटी त्यांचे वरी अशी कथा ऋषी बोलती ग.
जो हे माहेर तो गणाचा ग, जो हे माहेर तो गणाचा ग.
पेन माहेर तो गानाचा ग, पेन माहेर तो गानाचा ग.
मारुती घरातांचा ganpati घरी तो आकार घेई गणा माझा ग.
मारुती घरातांचा ganpati घरी तो आकार घेई गणा माझा ग.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
तिसरे दिवशी मातेची बोलवण केली, बोलवण रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया. हर हर महादेव जय.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा ganpati बाप्पा पुढच्या वर्षी ganpati चालले गावाला.
समीर दादा, ही आमची परीची पण कर शूटिंग.
हो
ही बघ परी आहे.
परी बघ, परी बघ घे, नाही तर रडशील नाही तर.
हा परी बघ, दादाकडे बघ. हा, हे हे जरा सरकून घ्या.
भानची त्या साईडला भाणी जास्त.
इकडचं पण कॅप्चर करून टाक दादा.
हम्म, आता हे आपले गेले का मग ते तिकडेच हे करू. आपले बुडवले का मग तिकडची व्हिडिओ करू.
आणि डान्सला अजून एक घे.
हम्म. जा पोहत पुढं.
योगेश
तर आता आपले बाप्पा विसर्जन करून आपण आता परत घरी परतलेलो आहोत. आणि आता आपला पाट परत आपला जो मकर खाली सुना सुना आहे.
हो, आणि हा हा कोणता आहे?
हा ठेवू का सर?
हा ठेव.
हा कोणता आहे?
आता आपले ganpati बाप्पा आणि गौराई विसर्जन करून आपण घरी आलेलो आहोत. हे बघा,
अरे हा,
चला अशा प्रकारे आपला विसर्जन झालेला आहे. आणि आपली आता गाडी सुद्धा आलेली आहे.
आणि आता आपल्या टेम्पोत माणसं आलेली आहेत.
हे बघा, ganpati बाप्पा आपण विसर्जन करून आलोत. गौराई आपल्या दोन तीन गाड्या गेलेल्या, तिन्ही गाड्या आपण परत सुखरूप आलेलो आहोत. आणि अशा चांगल्या रीते आपला ganpatiचा आणि गौराईचं विसर्जन झालेलं आहे. अशा प्रकारे आपले गौराई पण विसर्जन करून आपला आता सूप परत आपण घेऊन आलेलो आहोत. तिकडे आपला ganpati बाप्पाचा पाट आणि इकडे आपली गौराईचा सूप.
आता फॅन
अशा प्रकारे आपला ganpati बाप्पा गेला आणि मकर आपला झालेला एकदम खाली खाली.
अशा प्रकारे आपला गौराई आणि गणपतीचा विसर्जन सुखरूपपणे झालेला आहे आणि आपण आता ganpati विसर्जन करून आणि गौराई विसर्जन करून घरी आलेलो आहोत. आता पाठी बघू शकता तुम्ही, आपला मकर एकदम खाली खाली सुना सुना झालाय. पाच दिवस आपल्या घरी गौराई ganpati होते, तर खूप मजा मस्ती धमाल होती. तर अशा प्रकारे ganpati विसर्जन झालेत आणि आता पुढल्या वर्षी ganpati बाप्पा लवकर येऊ यामुळे आम्ही आम्हाला खूप आतुरता असणार आहे. तर आता आपण व्हिडिओ इथं स्टॉप करणार आहोत. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.